पेशीभित्तिका. पेशीभित्तिका म्हणजे काय, तर पेशींच्या भोवती जे एक संरक्षण कवच असते किंवा पेशींच्या भोवती जे काही आवरण असते त्याला पेशीभित्तिका किंवा CellWall म्हणतात. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत, तर पेशीभित्तिका कोणत्या कोणत्या प्रकारच्या पेशींना असतात आणि त्या पेशीभित्तिका कशाने बनलेल्या असतात. एक मार्काचा प्रश्न स्पर्धा परीक्षांमध्ये या घटकावर नक्कीच बनतो. तर म्हणून मित्रांनो, पोलीस भरती असो किंवा तलाठी भरती असो, आरोग्य भरती असो, TET परीक्षा असो, पेशीभित्तिका हा महत्त्वाचा घटक राहणार आहे सर्वांसाठी. चला तर बघूयात आपण वनस्पती पेशीभित्तिका. वनस्पतींमध्ये पेशीभित्तिका असते, वनस्पतींच्या पेशींमध्ये पेशीभित्तिका असते. तर ती पेशीभित्तिका वनस्पती पेशीमध्ये कोणत्या प्रकारच्या संयुगाने किंवा कशाने बनलेली असते ते महत्त्वाचं आहे. तर वनस्पती पेशींमधील पेशीभित्तिका ही सेल्युलोज या घटकाने बनलेली असते. कोणत्या घटकाने? सेल्युलोज. पुढे जाऊयात. जीवाणू म्हणजे बॅक्टेरियांची पेशीभित्तिका ही बनलेली असते पेप्टिडोग्लायकन किंवा म्युरिन या घटकांनी. म्हणजे पेप्टिडोग्लायकन आणि म्युरिन या घटकांनी कोणाची पेशीभित्तिका बनलेली असते, तर जीवाणूंची. पुढे बघूयात. कवकांमध्ये देखील म्हणजे फंजाईमध्ये देखील पेशीभित्तिका असतात, परंतु कवकांमधील पेशीभित्तिका बनलेल्या असतात या काइटीन या घटकाने. म्हणजे वनस्पती पेशीभित्तिका बनलेल्या असतात सेल्युलोजनी, त्यानंतर बॅक्टेरिया म्हणजे जीवाणूंच्या पेशीभित्तिका बनलेल्या असतात पेप्टिडोग्लायकन किंवा म्युरिन याने, आणि कवकांच्या मधील म्हणजे फंजाईमधील पेशीभित्तिका बनलेल्या असतात काइटीन याने. परीक्षेसाठी महत्त्वाचे मुद्दे पाहूयात आपण. लक्षात ठेवायचा आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा असा की पेशीभित्तिका म्हणजे पेशीपटल नव्हे. सेल मेम्ब्रेन आणि CellWall, CellWall म्हणजे पेशीभित्तिका आणि सेल मेम्ब्रेन म्हणजे पेशीपटल, हे दोन्ही एकच नाही. तर पेशीभित्तिका हे सर्वात वरील आवरण असते आणि त्याच्या आतमध्ये पेशीपटल हे आवरण असते, हे ध्यानात घ्यायचा मुद्दा आहे. पुढचा मुद्दा, फक्त वनस्पती, जीवाणू आणि कवक, कोण कोण? वनस्पती, जीवाणू आणि कवक यांच्या पेशींमध्येच पेशीभित्तिका आढळतात. म्हणजे काय, तर प्राणी पेशींमध्ये पेशीभित्तिका नसते. मानवाच्या शरीरात जेवढ्या काही पेशी आहेत त्यांना पेशीभित्तिका नाहीत, कारण मनुष्य हा देखील एक प्राणी आहे. कोणत्याही प्राण्याच्या पेशीमध्ये पेशीभित्तिका नसते. पेशीभित्तिका असते ती वनस्पती, जीवाणू आणि कवक यांच्या पेशींमध्ये.